जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आज महापरीक्षा TETचा पेपर पार पडलेला आहे. थंबनेल तुम्ही पाहिलेलेच आहे आणि या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलेलं आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे आणि याची संपूर्ण ऑथेंटिक माहिती पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ परिपूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला सर्व समजेल. ज्यावेळी पेपर 1 हा 10:30 वाजता चालू झाला, त्या अगोदर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पेपरवर म्हणजे सेंटरवर 10 वाजता पोहोचलो, कधी कोणी म्हणे 10:15पर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि परंतु जे विद्यार्थी पेपर सुरू व्हायच्या अगोदर सेंटरवर पोहोचले, परंतु त्यांना पेपर देण्यापासून रोखण्यात आलं. कारण असं सांगण्यात आलं होतं की बायोमॅट्रिक सिस्टीम आता बंद करण्यात आलेली आहे. आणि अक्षरशः बरेचसे विद्यार्थी त्या पेपर म्हणजे त्या सेंटरवर रडले, कोणी नाराज होऊन शिव्या देऊन त्या सेंटरवरून निघून गेले. आणि आता त्या विद्यार्थ्यांचं म्हणजे ही परीक्षा आता मागच्या वर्षी 10 नोव्हेंबरला झाली होती 2024ला, आणि आता एक वर्षानंतर ही परीक्षा झाली. आता प्रशासनाकडून पहिल्या पेपरच्या वेळेस असं कारण सांगण्यात आलं आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे पेपर 2 जेव्हा चालू झाला दुपारी 2:30 वाजता, आता 2:30 वाजता जेव्हा पेपर चालू झाला तर बऱ्याच सेंटरवर नेमकं चित्र असं पाहण्यात आलं की बायोमॅट्रिक सिस्टीम अजूनही सुरूच होती. म्हणजे पेपर 2:25 झाले तरी विद्यार्थ्यांचं बायोमॅट्रिक चालूच होतं. आणि जेव्हा पेपरला काही मिनिट राहिले असताना विद्यार्थ्यांना डायरेक्ट रूममध्ये सोडण्यात आलं, म्हणजे त्या रोल नंबरवर त्यांना बसवण्यात आलं, तिथं त्यांची पेपर सॉल्व्ह करताना बायोमॅट्रिक करण्यात आलं. आणि तेव्हा नेमकं कारण सांगण्यात आलं की बायोमॅट्रिक सिस्टीम ही स्लो सुरू आहे असं त्यांना कारण सांगण्यात आलं होतं. आणि पहिल्या पेपरच्या वेळेस बायोमॅट्रिकच्या बंद असल्यामुळे म्हणजे पेपरच्या अगोदर आम्ही 15 मिनिटं अगोदर बायोमॅट्रिक सिस्टीम बंद केल्यामुळे तुम्हाला पेपरला बसता येत नाही असं कारण सांगण्यात आलं. आणि दुसऱ्या वेळेस बायोमॅट्रिक सिस्टीम स्लो आहे आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं बायोमॅट्रिक होऊ शकलं नव्हतं पेपर 2च्या वेळेस. आणि अक्षरशः पेपर सॉल्व्ह करताना बऱ्याच विद्यार्थ्यांचं बऱ्याच सेंटरवर बायोमॅट्रिक करण्यात आलं होतं. असे दोन चित्र वेगवेगळे आपल्याला सेंटरवर पाहण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं, याच्यामधले कुठला जिल्हा सुटलेला नाही, कुठला जिल्हा सुटला नाही. बरेचसे सेंटरवर असं झालं, काही सेंटरवर झालं नाही, पण त्या जिल्ह्यामध्ये नेमकं असंच झालेलं आहे, समजलं. आणि बरेच विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपरपासून वंचित ठेवण्यात आला आणि ते विद्यार्थी नाराज होऊन तिथं आणि कोणी अक्षरशः रडून ते विद्यार्थी तिथून निघून गेलेले आहे. आता असे नेमके प्रकरण अकोलामध्ये झालं आहे, जळगावमध्ये झालं आहे, धुळेमध्ये झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे आणि कोकणातल्या इतर भागामध्ये सुद्धा झालेलं आहे, इतर जिल्ह्यामध्ये. समजलं? आणि आता दुसरा मुद्दा पहा, आज हा जो TETचा पेपर अक्षरशः फुटता फुटता वाचला. कोल्हापूरमध्ये हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि पेपर फोडण्याची यांची ताकद बघा किती आहे. म्हणजे आता याच्यामध्ये पेपर फोडण्याचं काम म्हणजे खूप मोठं. आता नेमकं याला प्रशासन मदत करते की अधिक शिक्षण विभाग कोण मदत करते का त्या सेंटरवरचे लोक मदत करते, हा विचार करण्याचा मुद्दा आहे. पेपर फोडणं म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं अक्षरशः एका वर्षाची मेहनत वाया घालणं असते आणि बरेच विद्यार्थ्यांच्या मागं प्रॉब्लेम असतात, वय वाढीचा प्रश्न असते, आर्थिक प्रश्न असते आणि अधिकच ही परीक्षा जर लांबणीवर गेली तर याचा रिझल्ट कधी लागत, मार्कशीट हातात कधी येईल, tet परीक्षेच्या वेळेस कसं करू, tet परीक्षेचा स्कोर आहे, रजिस्ट्रेशनच्या वेळेस स्कोर टाकणं आवश्यक असते, TET पात्र आहे नाही पात्र आहे हे टाकणं आवश्यक असते आणि इतर शिक्षक भरती निघतात त्याच्यामध्ये TET mention करणं गरजेचं असते आणि त्याच्यावर त्याचं सिलेक्शन होत असते. हा सर्व इश्यू असते. आता हे जे विद्यार्थी करतात हे विद्यार्थ्यांचं नुकसान आहे, परंतु जे असे अनुचित प्रकार करतात त्यांना काय समजणार याच्यातलं. म्हणून असे वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या सेंटरवर घडलेले आपल्याला आज दिसते. आणि आता पेपर फुटीचं जे प्रकरण आहे, आता मी साम टीव्हीचा तुम्हाला तो स्पेशल रिपोर्ट दाखवत आहे, आता तुम्ही तो पहा.
राज्यभरामध्ये शिक्षक TET पात्रता परीक्षा सुरू झाली आहे. आता या परीक्षेचा पेपर फोडण्याचा तयारीत असलेल्या टोळीचा पर्दाफाश झालेला आहे. मुरगुड स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं 9 जणांना ताब्यात घेतलंय. आपल्यासोबत रणजित माजगावकर जोडले गेलेत. रणजित, आपण पाहू शकतोय की 9 जणांना ताब्यात घेतलंय. नेमका प्रकार काय झाला, हे कुठे झालंय?
एका बाजूला संपूर्ण राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET ची परीक्षा सुरू आहे, तर दुसऱ्याच बाजूला कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड इथं या परीक्षेचा पेपर फोडण्याच्या तयारीत असणाऱ्या 9 जणांना मुरगुड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. हे संशयित जे 9 व्यक्ती आहेत हे साधारण राधानगरी आणि मुरगुड परिसरातल्या सोनगे गावचे असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या परीक्षेचा पेपर फोडून संबंधित व्यक्तींना पोहोचवण्यासाठीच हे रॅकेट असल्याची प्राथमिक माहिती आता या निमित्तानं समोर आलेली आहे. हे केवळ 9 जण आहेत का की शिक्षण विभागातले आणखी काही लोक यामध्ये सहभागी आहेत का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र चौकशीसाठी या 9 जणांना सध्या ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
धन्यवाद रणजित सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय की TETचा पेपर फोडायचा प्रयत्न झालाय. खरं तर शिक्षकांना 2 वर्षात ही परीक्षा क्लिअर करणं बंधनकारक केलंय, तेव्हा आता हा पेपर फोडायचा प्रयत्न झालाय.